तर मंडळी, हे आमचं दुसरं वर्ष आहे कोकणामध्ये दिवाळी साजरा करायचं. या घराचं पजेशन आम्हाला मिळालं गेल्या वर्षी डिसेंबर दोन हजार तेवीसला. तेव्हा चोवीसची दिवाळी आणि पंचवीसची दिवाळी हे दुसरं वर्ष आहे आमचं. बेसिकली मुंबईतनं दिवाळीसारखा मोठा सण म्हणजे गणपतीला चाकरमानी येतातच, पण आमचं गणपती वगैरे बदलापुरात असतात पहिल्यापासून, त्यामुळे गणपतीला कोकणात येणं होत नाही आमचं. आणि गणपतीला सुट्टी पण मोजकीच असते मुलांना. दिवाळीची सुट्टी ही एक मे महिन्याची सुट्टी सोडली तर दिवाळीची सुट्टी मोठी असते शाळेला. आणि दिवाळीच्या सणासाठी मुंबईतनं कोकणातल्या घरात येणं, नुसते नुसतं तिकडनं येऊन इकडे राहणं, एका दिवसात आपलं तिकडचं लाईफ इकडे आणून ठेवणं असं नसतं. तर गेल्या वर्षी पण आम्ही हे एक चॅलेंज घेतलं होतं आणि यावर्षी पण घेतलं आहे. चॅलेंजच आहे बेसिकली. कोकणामध्ये एक अशा ठिकाणी घर आहे आमचं जिथे मोबाईल नेटवर्क खूप वीक आहे. जवळजवळ एक वर्षानंतर आम्हाला इथे एक वायफायची सर्व्हिस घेता आली. गेल्या वर्षी दिवाळीला आम्ही वायफाय घेतलं इकडे, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे, कम्युनिकेशन जे काय चालू आहे ते काम वगैरे पण होतं आहे बऱ्यापैकी. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जीवनावश्यक गोष्टी, म्हणजे एक एक वस्तू जरी एक जरी वस्तू राहिली, समजा मीठ आणायला विसरलो, तेल आणायला विसरलो, प्रत्येक गोष्टीसाठी बाजारात जाणं प्रत्येक वेळी शक्य होत नाही. कोकणामध्ये बऱ्याच लोकांची घरं मेन बाजारपेठेपासून लांब असतात, त्यामुळे आणि मुंबईतल्या लोकांना तर सगळं इन्स्टंटची सवय असते. म्हणजे काही घरामध्ये नसलं लगेच स्विगीला आणि इन्स्टामार्ट आहे, फ्लिपकार्ट मिनिट आहे, तुमचं बिग बास्केट आहे, तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला एक दहा मिनटामध्ये हातात मिळते. तुम्ही घरात बसायचं, मोबाईलवरनं ऑर्डर करायची. इकडे तसं नाही आहे ना, तुम्हाला एक तर स्वतःचं वाहतुकीचं साधन हवं. पब्लिक ट्रान्सपोर्ट इकडे आपल्या बजेटमध्ये नाही आणि तुमच्या वेळेवर तुम्हाला मिळेल याची अजिबात गॅरंटी नाही. त्यामुळे गाडी असणं, गाडी चांगल्या कंडिशनमध्ये असणं आणि तुम्हाला लागणाऱ्या मिनिमम गोष्टी इथून तुम्हाला बाहेरनं आणायला लागतील याची तुम्ही तजवीज करून ठेवणं. म्हणजे येताना सगळी जी लिस्ट हातात पाहिजे तुमच्या, की आपल्याला काय काय लागणार आहे तेवढं एक पहिल्या बेसिक आठवड्यासाठी तुम्ही तिकडनं येताना घेऊन येऊ शकाल. एवढं तुमच्या गाडीमध्ये लगेज वगैरे ॲकोमोडेट होत असेल तर बेटर आहे, नाहीतर इथे प्रत्येक गोष्टीसाठी धावपळ आहे. तर यावेळी आमची जवळजवळ गणपती झाल्यानंतर प्लॅनिंग तर होतंच यायचं, पण काय न्यायचं, किती न्यायचं, कारण इकडनं एक पंधरा दिवसाची सुट्टी संपली मुलांची की परत घरी जायचं असतं. इथलं सगळंच्या सगळं सामान जसं आहे तसं ठेवता येत नाही, कारण परत किती महिन्यांनी इथे येणार आहोत आपण हे फिक्स नसतं.
मे महिन्यात सहा महिने.
मोठी सुट्टी मे महिन्याचीच, त्यामुळे किराणा वगैरे जास्त काय भरून ठेवता येत नाही, जे आणलं आहे तेवढं रिटर्न न्यायला लागतं. त्यामुळे जेवढ्या दिवसासाठी जाणार आहोत तेवढ्या दिवसाचं साधारण मोजका अंदाज घेऊन ते सगळं लिस्ट बनवणं, तिकडनं बाय करणं, त्याच्यानंतर गाडीने यायचं म्हटल्यावर गाडीची सर्व्हिसिंग, गाडीचा इकडे प्रॉब्लेम झाला तरी गॅरेजसुद्धा इथे सहजासहजी चांगलं काम करून देणे असं गॅरेज मिळणं पण मुश्किल आहे. ओळखीशिवाय कामं होत नाहीत. त्यामुळे आता येतानाच माझी गाडीची सर्व्हिसिंग झाली तिकडे बदलापूरला, त्याच्यामध्ये दोन दिवस गेले. इथे आलता येता येता परत छोटासा प्रॉब्लेम झाला, पण आता बघायचं त्याच्यावरती काय सोल्युशन मिळतं आहे का. पण असे मोठे प्रॉब्लेम इथे क्रिएट झाले तर त्याला तुम्हाला इमिडिएट सोल्युशन नाही आहे, तुम्हाला वाट बघायला लागते. <clears throat> तुम्हाला त्या प्रॉब्लेमसाठी बॅकअप पण तयार ठेवायला लागतो. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सामानाची म्हणाल तर एक एक छोट्या छोट्या गोष्टीची लिस्ट बनवून ठेवायला लागते. आता येताना आम्ही मुंबईतनं जवळ चार पाच दिवस पुरेल एवढ्या भाज्या वगैरे घेऊन आलेलो आहे, कांदे, बटाटे, भाज्या, किराणा वगैरे सगळं. कारण इथे लोकल मार्केटमध्ये म्हणजे इथे मा भाजी वगैरे म्हटलं तर इथे कोकणामध्ये स्थानिक लेवलला काही पिकत नाही. जो काही येतो भाजीपाला, दूध वगैरे सगळं konkan घाटावरून येतं, कोल्हापूर वगैरे साईडने. तेव्हा मुंबई मार्केटपेक्षा इकडे रेट डबल आहेत सगळ्याचे. म्हणजे तुम्ही रेग्युलर बाजारामध्ये नुसती भाजी वगैरे आणायला जरी गेलात, दररोजची एक फेरी कमीत कमी तुम्हाला पाचशेची नोट खर्चाला आहे. आणि दूध, भाजीपाला आणि असं सटर पटर पकडलं तर पाचशे रुपये कुठेच जात नाहीत. इकडून जेव्हा परत जातो तेव्हा हिशोब राहत नाही की खर्च किती केला आहे आपण. त्यामुळे बऱ्याच गोष्टी यावेळी आम्ही प्रयत्न केला आहे की येताना बऱ्याच गोष्टी जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या घेऊन यायच्या. त्यामुळे आम्ही आता टोटल फॅमिलीमध्ये सहा जण आहोत. गाडी आहे सी एन जीची, त्यामुळे बूट स्पेस राहिलेली नाही आहे. तर ऑगस्टमध्येच सहापैकी तीन जणांची ट्रेनची तिकीटं काढली होती. म्हणजे दोन मुलं आणि बायको यांची ट्रेनची तिकीट काढलेली जनशताब्दीची. आई बाबा आणि मी गाडीने आलो, कारण मागे बरीचशी गाडी सामानानेच भरली. एक सीट आईसाठी झाली, पुढे बाबा आणि मी. तर हे लोकं निघाले जनशताब्दीनी ठाण्यावरनं पाच पन्नासची होती, तर त्यांना बदलापूरवरनं चार सातच्या कर्जतमध्ये बसवून दिलं. त्यांना सोडून पाठोपाठ साडेचारला आम्ही निघालो घरातनं आणि आम्ही पालीला पोचलो. त्यावेळी हे लोकं रत्नागिरीमधनं यांनी वडाप पकडली होती, एस टी काय मिळाली नाही यांना. त्यामुळे लांजामध्ये आम्ही साधारण बॅक टू बॅक पोचलो, अर्ध्या तासाच्या अंतराने आम्ही लांजामध्ये पोचलो.
अर् अर्धा पाऊण तास.
तसं गेल्या वर्षी प्लॅनिंग आमचं असंच होतं, अर्धे जण जनशताब्दीने आणि अर्धे आम्ही गाडीने आलेलो. तर या सगळ्या गोष्टी प्लॅन करून ठेवायला लागतात. ट्रेनची तिकीटं काय आपल्याला konkan रेल्वेमध्ये कधीच मिळत नाहीत ऐन टायमाला, त्यामुळे ॲडव्हान्समध्ये सगळं प्लॅनिंग पाहिजे गावाला यायचं तर. आणि सगळ्या गोष्टी बॅक टू बॅक जुळून आल्या तरच सगळा प्रवास आपला हे होतो, सुसह्य होतो. आणि जेव्हा एकट्यावरती सगळी फॅमिली डिपेंडंट असते त्यावेळी तुमची डिसिजन मेकिंग पॉवर खूप स्ट्रॉंग पाहिजे.
आणि किंतु परंतु हे झालं तर ते झालं तर हे विचार डोक्यात आले तर मग कठीण आहे. त्यामुळे काही गोष्टी ठामपणे आधीच ठरवायला लागतात. भले त्यानंतर त्यामध्ये थोडं मागे पुढे झालं तर आपल्याला काहीतरी ॲडजस्टमेंट करता येईल, पण तुमची लेवल वनची तयारी आधीच झालेली पाहिजे. प्रवासाचे ऑप्शन येताना आता आम्ही प्रत्येकासाठी डॉक्टरांकडनं, आमच्या फॅमिली डॉक्टरांकडनं एक दोन दिवसाचा औषधांचा कोर्स घेऊन येतो, सर्दी ताप खोकला काय झालं तर. कारण इथे इमिडिएटली डॉक्टर मिळणं पण मुश्किल आहे. म्हणजे डॉक्टर असतात प्रत्येक गावामध्ये, पण प्रत्येकाचा गुण वेगळा असतो. आपल्याला त्याचं लगेच लागू पडेल औषध त्याची पण गॅरंटी नाही. प्रत्येक ठिकाणची आजार पण वेगळी. तर त्या एक गोष्टी आहेत. तर ती सगळी म्हणजे प्रिकॉशनरी जास्तीत जास्त मेजर्स घेऊन इकडे यायला लागतं. एवढं सोपं नाही आहे जेवढं वाटतं कोकणामध्ये जाऊन राहणं. अनुभव घेतो आहे आम्ही दोन वर्ष, पण हट्ट आहे तो. जन्म कोकणात झाला आहे आणि कोकणामध्येच भविष्य बघतो आहे आम्ही आमचं. त्याच्यामुळे हट्टच आहे एक प्रकारे. बऱ्याच जणांना वेडेपणा वाटतो की काय दिवाळी सणा दिवाळी सणा चालू आहे आणि लोकं गावाला जाऊन काय करत आहेत, गणपतीला तर जा लोकं तर गणपतीला गावाला जातात, दिवाळीला काय आहे कोकणामध्ये. मुलांना जे बालपण इकडे आहे, म्हणजे आत्ता आम्ही इथे जे वातावरण बघतोय ते वीस वर्षापूर्वी, मी याच्या एवढा असताना वीस वर्षापूर्वी वातावरण बदलापूरमध्ये होतं. ही जी मोकळी हवा आहे, गर्दीपासून एक सुटका आहे एकंदरीत, आणि शांतता आहे, पीसफुल लाईफ आहे आणि कुठल्या गोष्टीचं बंधन नाही आहे. प्रदूषण होतं आहे, फटाके वाजवू नका, शेजाऱ्यांना त्रास होतो आहे, गोंगाट होतो आहे, दुपारी हे करू नका ते करू नका. या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये मॅटर करतात. आपण आपल्या काय म्हणतो वारशाने काही गोष्टी मुलांना देतो, ते मुलं घेत जातात. आपण आपण जे आयुष्य जगलं आहे लहानपणी ते मुलांना द्यायचा शहरामध्ये तरी काही पर्याय नाही आहे ना. मग ते मॉलमध्ये वगैरे जाणं, ते व्हिडिओ गेम खेळणं, का आता मैदानं नाही आहेत अशा ठिकाणी मग आपल्याला मुलांना सगळे काही नको ते पर्याय शोधायला लागतात. त्याच्यापासनं निसर्गापासनं तर दूर गेलेली ते हल्लीची पिढी. इथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यावर जे काय बॉडीमध्ये बदल होतात, ते फिटनेस लेवल तर एकदम बदलूनच जाते इथली. एक दोन महिन्याची तुम्ही एनर्जी पूर्ण घेऊन जाता इथून जाताना. ऑक्टोबर एट चालू आहे तरी पण हे आजूबाजूचं वातावरण आहे, घराचे दरवाजे खिडक्या उघडे ठेवता येतात, व्हेंटिलेशन चालू आहे, सकाळ संध्याकाळ वारा असतो मस्त. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी इथे सुसह्य आहेत. प्रॉब्लेम आहे थोडाफार कनेक्टिव्हिटीचा, पण प्रत्येक गोष्टीला प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या परीने सोल्युशन काढायला लागतात. जसं शहरामध्ये आपल्याला दिवसभर घरात बसून राहायला लागतं. शहरामध्ये आपण माणसांच्या शोधात असतो, पण बोलायला भेटेल का आपल्याला? माणसांच्या गर्दीमध्ये पण माणसं नसतात बोलायला.
आणि इकडे बोलायला माणसं नसली तरी काय वाटत नाही. इकडे इकडे निसर्ग आहे आजूबाजूला, घराच्या बाहेर बसून एवढा निवांत वेळ जातो. मोबाईलची गरज आहेच आपल्याला, अशी नाही म्हणजे अशी आवश्यकता नाही की मोबाईलच आपल्याला हवाच. दिवसभर हार्डली एक अर्धा तास मोबाईल जरी बघितला बेसिक आपल्या मेसेज वगैरेसाठी तरी इकडे भरपूर होतं. आठवण येत नाही मोबाईलची, कारण घराच्या बाहेर डोकवायला भरपूर गोष्टी आहेत ना. शहरामध्ये घराच्या बाहेर किती डोकवणार, कारण घराच्या बाहेर डोकवलं तर समोरच्याचं घर असतं, त्यामुळे जास्त डोकवता येत नाही. इकडे दूरदूरपर्यंत तुम्हाला जे बघायचं तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारची एवढी झाडं आहेत. काल एक फुलपाखरू रात्री आलं होतं अंगणामध्ये, त्याचा फोटो ॲड करतो मी इथे. म्हणजे एवढं मोठं फुलपाखरू आणि एवढ्या वेगळ्या कलरचं, एक पिवळा कलर होता, पहिल्यांदा बघितलं आहे. मोठं फुलपाखरू बघितलं होतं, पण साधारण ऑरेंज कलरचं ते एक टिपिकल बघितलेलं आहे बऱ्याच वेळा, ते होतं. काल रात्री बघितलेलं ते फुलपाखरू वेगळंच होतं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात, कधीतरी मोराचा पण आवाज येतो ऐकायला. एकदा मोर आला होता इथे ऑगस्ट महिन्यामध्ये, आम्हाला दिसला नाही, शेजाऱ्यांनी फोटो पाठवला होता काढून. अशा बऱ्याच गोष्टी आहेत इथे सांगण्यासारख्या, बघण्यासारख्या, मेन म्हणजे अनुभवण्यासारख्या. आणि ज्यांनी कोकणामध्ये जन्म घेतला आहे त्याला कोकणामध्ये कंटाळा येणं शक्यच नाही. त्याच्यामुळे जेव्हा कोकणात आपलाच konkan आपलाच असं असं म्हणतात ना, ते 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 पाहुण्यांसाठी वगैरे ही झाली टॅगलाईन वगैरे ठीक आहे, पण इथे कोकणातलीच लोकं konkan सोडून मुंबईला जाऊन राहतात. सणावाराला फक्त धावत धावत एक आपलं फॅमिलीचं कर्तव्य म्हणून एक आपला जीवाचा आटापिटा करून येतात. मग कामाला जाणं हे असतं, बंधनकारक असतं. धावत धावत यायचं घरामध्ये, एक वेळ फॅमिलीबरोबर जेवायचं, सणाचं सेलिब्रेशन करायचं आणि परत दुसऱ्या रात्री उठून गाडी पकडून मुंबईला जायचं. तर हे जे रुटीन आहे ना, हे रुटीनच झालं आहे हे कोकणी माणसाचं. त्याच्यातनं जरा <clears throat> वेगळा विचार करणं गरजेचं आहे प्रत्येकाने, की आपण आपल्या घरासाठी किती वेळ देऊ शकतो, गावच्या घरासाठी हा देणं गरजेचं आहे. घराला पण माणूस पण येतं, माणसांमुळेच येतं. घर आलं की घराच्या आजूबाजूची झाडं, फुलं यांचं पण एक बिहेवियर बदलून जातं. एक आपला त्यांना स्पर्श जाणवला की किंवा आपला वावर जाणवला की त्यांच्यामध्ये पण वेगळं एक चैतन्य निर्माण होतं. हे वर्षभर आम्ही अनुभवतो आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, चॅलेंजेस भरपूर आहेत, त्याच्यावर आपल्या आपल्या परीने मार्ग काढायचे असतात. आणि ब प्रत्येक गोष्टीला हल्ली उत्तर आहे, उत्तर नाही असं कुठली गोष्ट नाही आहे. कारण आपण टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आहोत. आपल्याला पडलेले बरेच प्रश्न अजून बऱ्याच जणांना पडलेले असतात, त्यांनी आपल्या परीने त्याच्यावरती उत्तरं काढलेली असतात शोधून. तर ती उत्तरं आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचू शकतात. आपण थोडाफार शोध घेतला, थोडंफार रिसर्च केलं तर बऱ्याच गोष्टी आपल्याला आपल्या जगण्यासाठी सुसह्य करून घेता येतं. तर असं आहे, दिवाळी चालू झाली आहे. अजून घरामध्ये आवराआवर, साफसफाई, पसारा आहेच, म्हणजे चालूच आहे सगळं. पण आहे हट्ट आहे दिवाळी सुट्टी इकडे घालवायचा आणि ती बेस्टच जाईल याची गॅरंटी आहे, कारण आम्ही कोकणात आहोत. मागून आमच्या मेन रोड आहे, म्हणजे रोड टचच आहे आमची जी काही प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ॲक्सेस का काही प्रश्न नाही आहे. जाता येता गाड्यांची रहदारी जाणवते इकडे. इकडे पुढे बरीच गावं आहेत छोटी मोठी. तर असं आहे, कोकणातल्या दिवाळीच्या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. अजून काय काय हॅपनिंग गोष्टी असतील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळत जातीलच. तोपर्यंत आपण दिवाळी एन्जॉय करा, फराळ खा, लिमिटमध्ये खा, भरपूर खाल्लात तर तब्येतीची काळजी घेऊन खा. आणि शहरामध्ये असाल तर मास्क लावून फिरा, गावामध्ये असाल तर बिंदास फिरा, फटाके बिंदास फोडा जर आजूबाजूला प्रदूषण कमी असेल, आणि लिमिटमध्ये फोडा जर तुम्ही शहरामध्ये असाल, पण काळजी घेऊन करा जे काय कराल ते. सगळ्यांना शुभ दीपावली.
Happy Diwali.